नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमधून आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहोत. तसेच या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी आजच्या प्रश्नांना सुरुवात करण्या अगोदर पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, राजगड हा किल्ला किती वर्षे स्वराज्याची राजधानी होता? आता या ठिकाणी पहा, राजगड हा किल्ला, याचं आधीचं नाव होतं मुरुंबदेव किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पंचेचाळीस साली हा किल्ला जिंकला आणि याची डागडुजी करून याचं नाव ठेवलं राजगड आणि तेव्हापासून सोळाशे सत्तरपर्यंत म्हणजेच सव्वीस वर्ष हा स्वराज्याची राजधानी होता. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय चार, सव्वीस वर्ष. तर या ठिकाणी पहा, मनोज मोरे, राणी वाघमोडे, बापू भुजाडे, रुपेश बोरनवार, मिन्नाथ पांडुली, प्रवीण गाढवे, श्याम जिम ट्रेनर, मुक्ता गवळी आणि आबासाहेब गव्हाणे या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. या सर्वांचं अभिनंदन. त्याचबरोबर एक विद्यार्थी असा आहे ज्यानं आपल्यासोबतच व्हिडिओमधील प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रकारे प्रश्न सोडवण्याचा एक फायदा असतो की ज्यावेळी आपलं एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकतं आणि त्यावेळी जर त्या प्रश्नाचं बरोबर स्पष्टीकरण आपल्याला मिळालं तर तो प्रश्न पुन्हा कधीही चुकत नाही. त्यामुळे जर तुम्ही सिरियसली पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर माझ्यासोबतच या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? या ठिकाणी लक्षात ठेवायचं, सतराशे चौऱ्याहत्तरला जोसेफ प्रिस्टले या शास्त्रज्ञानं ऑक्सिजनचा शोध लावला. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, जोसेफ प्रिस्टले, वर्ष सतराशे चौऱ्याहत्तर. हेनरी कॅव्हेंडिश हायड्रोजनचा शोध लावला. मेरी क्युरी किरणोत्साराचा शोध लावला आणि डॅनियल रुदरफोर्ड नायट्रोजनचा शोध लावला. त्यासोबतच मित्रांनो, रुदरफोर्ड नावाचे दोन व्यक्ती आहेत. एक आहेत डॅनियल रुदरफोर्ड, नायट्रोजनचा शोध. दुसरे आहेत अर्नेस्ट रुदरफोर्ड, त्यांनी अणूचा केंद्रक आणि केंद्रकामधील प्रोटॉन यांचा शोध लावला. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, सर्वप्रथम पेशींचा शोध कोणी लावला? या ठिकाणी पहा, सर्वप्रथम पेशींचा शोध लावला होता रॉबर्ट हुक यांनी, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. त्यानंतर पेशीमधील केंद्रकाचा शोध कोणी लावला? रॉबर्ट ब्राऊन यांनी लावला. यावर प्रश्न येणार आहे की पेशींचा शोध कोणी लावला? Robert Hooke. आणि जर विचारलं की पेशीमधील केंद्रकाचा शोध कोणी लावला तर रॉबर्ट ब्राऊन यांनी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तीन, घटपर्णी वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय आहे? मित्रांनो, घटपर्णी म्हणजे काय? पिचर प्लांट, जे काय करतं तर कीटक जवळ आल्यानंतर त्याला पकडतं. ठीक आहे, तर या वनस्पतीचं शास्त्रीय नाव आहे नेपेंथस. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे, घटपर्णी नेपेंथस, लक्षात ठेवायचं. आणि सॅरगॅसम काय असतं तर हा एक काय शेवाळाचा प्रकार आहे जो खाऱ्या पाण्यामध्ये आढळतो. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चार, वनस्पती खालीलपैकी कोणत्या क्रियेद्वारे अन्न तयार करतात? आता या ठिकाणी पहा, आपण आतापर्यंत पाहिलं की वनस्पतीमध्ये काय असतं, हरित रंगद्रव्य असतं, त्याला काय म्हणतात, क्लोरोफिल म्हणतात. आणि यामुळे वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न तयार करतात, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. यामध्ये काय होतं तर सहा कार्बन डायऑक्साईड अधिक सहा पाण्याचे रेणू म्हणजे एच टू ओ सूर्याच्या प्रकाशाच्या ह्याच्यामध्ये त्याचं रूपांतर कशामध्ये होतं, C six H twelve H बारा ओ सिक्स म्हणजे ग्लुकोज आणि सहा ऑक्सिजनमध्ये होतं. ठीक आहे, ही रिॲक्शन असते. पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, अलेक्झांडर फ्लेमिंगने सर्वप्रथम कोणते प्रतिजैविक तयार केले होते? आता या ठिकाणी पहा, अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिन नावाचं प्रतिजैविक तयार केलं होतं. पर्याय एक आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, हे त्यांनी बुरशीपासून केलं होतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सहा, टू फोर डीचा वापर कशासाठी करतात? मित्रांनो, टू फोर डी हे काय ॲसिटिक ॲसिडचं संयुग आहे, ज्याचं नाव काय असतं तर two four dichloro phenoxy acetic acid असं त्याचं नाव असतं. आणि मित्रांनो, हे विशेष करून लहान गवत मारण्यासाठी वापरलं जातं, म्हणजे काय तणनाशक म्हणून वापरलं जातं. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात, कोणत्या रक्तगटास सर्वयोग्य ग्राही म्हटलं जातं? आता या ठिकाणी पहा, सर्वयोग्य ग्राही म्हणजे काय, असा रक्तगट ज्याला सर्वांचं रक्त चालणार आहे. मग मित्रांनो, असा रक्तगट कोणता तर ए बी पॉझिटिव्ह, याला सर्वांचं रक्त चालतं म्हणून याला काय म्हणतात, सर्वयोग्य ग्राही असं म्हटलं जातं. पर्याय चार आपलं उत्तर आहे. आणि जर विचारलं की सर्वयोग्य दाता कोणता तर काय सांगणार, ओ निगेटिव्ह किंवा ओ रक्तगट. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठ, सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? मित्रांनो, जगातील सर्वात मोठं वाळवंट सहारा वाळवंट कुठे आहे? आफ्रिका खंडामध्ये, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, अग्यारी प्रार्थनास्थळ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? मित्रांनो, अग्यारी म्हणजे अग्नी मंदिर, हे प्रार्थनास्थळ असतं फारशी लोकांचं किंवा पारशी लोकांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? मित्रांनो, महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभा सर्व सदस्य संख्या आपल्याला माहीत असली पाहिजे. विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर सदस्य. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य, लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस आणि राज्यसभेमध्ये एकोणीस सदस्य असतात. ठीक आहे, पाठ ठेवायचं आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, प्रसिद्ध मोनालिसा ही चित्राकृती कोणाची आहे? मित्रांनो, मोनालिसा, the last सफर आणि मॅडोना ऑफ the rocks या ज्या चित्राकृती आहेत त्या कोणाच्या आहेत? लिओनार्डो the Vinci याच्या आहेत. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ही तीन नावं लक्षात ठेवायची. त्यासोबतच लिओनार्डो the Vinci कोणत्या देशातील होता हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्याचा देश होता इटली. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, Order of Saint Andrew the Apostle हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? मित्रांनो, काय झालेलं आहे, मागच्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर महत्त्वाच्या व्यक्तींना काही देशांनी त्यांचे सर्वोच्च पुरस्कार दिलेले आहेत. त्यामुळे या पुरस्कारांबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. या ठिकाणी विचारलेला कोणता आहे? Order of Saint Andrew the Apostle. मित्रांनो, हा पुरस्कार आहे रशियाचा. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. तर जुलै दोन हजार चोवीसमध्ये रशियानं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Order of Saint Andrew the Apostle या त्यांच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न महत्त्वाचा होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस साली, राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर आणि मृत्यू सोळाशे ऐंशी. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक सोळाशे चौऱ्याहत्तर आपलं उत्तर आहे. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, The Problem of Rupee, Thoughts on Pakistan किंवा Who Were the Shudras, Buddha and His Dhamma ही पुस्तकं कोणाची आहेत? हे ग्रंथ कोणाचे आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं साहित्य आपल्या Telegram चॅनलवर दिलेलं आहे. जर तुम्हाला याबद्दल माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून Telegram चॅनल जॉईन करा. ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या ठिकाणी आपण आता सराव प्रश्न सोडवतोय, त्यांचा स्पष्टीकरणासह सराव करतोय. त्याचबरोबर जर तुम्हाला दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा. त्यावर तुम्हाला दररोज शंभर सराव प्रश्न सोडवण्यासाठी दिले जातात. त्यासोबतच प्रत्येक शनिवारी शंभर चालू घडामोडींवरील प्रश्नसुद्धा दिले जातात. त्यामुळे जर तुम्हाला चांगल्या प्रकारे सराव करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून Telegram चॅनल नक्की जॉईन करा. पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, एन आय ए या तपास यंत्रणेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? आता या ठिकाणी पहा, एन आय एची स्थापना दोन हजार आठ साली करण्यात आली आणि मित्रांनो सध्या ह्याचे प्रमुख आहेत सदानंद दाते, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्राच्या मुख्य सचिव कोण आहेत? आता या ठिकाणी पहा, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, कारण सध्या ज्या मुख्य सचिव आहेत त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत आणि हा प्रश्न दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तरीही हा प्रश्न घेतलेला आहे कारण अजूनही या पदावर आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो, या मुख्य सचिवांचं नाव आहे सुजाता सौनिक, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो, सुजाता सौनिक या महाराष्ट्राचे माजी मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्या पत्नी आहेत. ठीक आहे, म्हणजे या पदावर पती पत्नी दोघांनी काम केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरा, गावातील पीक पाहणी कोण करतं? मित्रांनो, पीक पाहणी जबाबदारी कोणाची असते? तलाठी आणि मंडल अधिकारी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय एक, तलाठी. त्यासोबतच मित्रांनो, सध्या ई पीक पाहणी सुरू केलेली आहे. जर तुम्हाला माहीत असेल की ई पीक पाहणी कधीपासून सुरू झाली तर ते कमेंटमध्ये लिहून सांगा. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला? मित्रांनो, भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक एकोणीस, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? आता या ठिकाणी पाहायचं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरील वाद आणि तंटे मिटवण्यासाठी एकोणीसशे पंचेचाळीस साली आंतरराष्ट्रीय न्यायालय स्थापन करण्यात आलं आणि मित्रांनो, याचं मुख्यालय आहे ते नेदरलँड्स या देशामधील हेग या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय नेदरलँड्स या देशातील हेग या ठिकाणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, आजन्म, प्रतिदिन, आमरण, प्रतिक्षण या सामासिक शब्दात कोणत्या प्रकारचा समास आहे? आता या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असतं त्या ठिकाणी अव्ययीभाव समास, दुसरं पद महत्त्वाचं असतं त्या ठिकाणी तत्पुरुष समास, दोन्ही पदे महत्त्वाचे महत्त्वाचे असतात त्या ठिकाणी द्वंद्व समास. आणि ज्या ठिकाणी दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा बोध होतो त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आजन्म विग्रह कसा होतो? जन्मापासून, प्रतिदिन प्रत्येक दिवशी, आमरण मरेपर्यंत, प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला. यामध्ये काय होतंय? प्रत्येक ठिकाणी पहिला शब्द महत्त्वाचा आहे म्हणून या ठिकाणी अव्ययभाव समास, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ज्या शब्दांचा विग्रह करताना पर्यंत, प्रत्येक, पासून यासारखे शब्द जोडले जातात तेव्हा त्या ठिकाणी अव्ययभाव समास म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, ज्या संस्कृत शब्दांच्या मूळ रूपात बदल होऊन ते मराठीत आले आहेत त्या शब्दांना डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पाहायचं, जर एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत आला तर त्याला काय म्हणणार? तत्सम शब्द म्हणणार. आणि जर तो त्याच्या रूपामध्ये बदल होऊन आला तर त्याला काय म्हणणार? तद्भव म्हणणार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, तद्भव शब्द. उदाहरणार्थ काय, कर्म हा शब्द संस्कृतमधील आहे, याला काय म्हणणार? तत्सम. आणि जर याचं रूप बदललं आणि काम झाला तर काय झालं? काम हा शब्द काय? तद्भव. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो या वाक्याचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पाहायचं आहे, आपण याआधी काय पाहिलं की जर वाक्यामध्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलं तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य, आणि जर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलं तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य. तरी देखील लक्षात ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी जोडीनं येणारी उभयान्वयी अव्यय येतात, जोडीने येणारी म्हणजे काय, जेव्हा तेव्हा, जर तर, जे ते या प्रकारची उभयान्वयी अव्यय येतात तेव्हा त्या ठिकाणी शंभर टक्के मिश्र वाक्य असतं. म्हणजे या ठिकाणी काय मिश्र वाक्य आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. कारण जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय काय आहेत, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, कार्यक्रम उरकल्यावर त्याची व्यवस्था करणे या अर्थाच्या म्हणीचा योग्य पर्याय निवडा. मित्रांनो, कार्यक्रम उरकल्यावर त्याची व्यवस्था करणे म्हणजे काय, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी काहीतरी करत बसणे. ठीक आहे, म्हणजेच काय, रोगी मेल्यावर वैद्य आला घरी, हे बरोबर आहे. बैल गेला आणि झोपा केला, हे देखील बरोबर आहे. आणि वराती मागून घोडे, हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, एक तीन चार, पर्याय तीन हा आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो दुसरं विधान पहा, केली तरी दिवाळी नाही तर केळी, याचा अर्थ काय असतो, मग याचा अर्थ असतो की आपल्याकडे आहे तोपर्यंत उधळपट्टी करणे आणि नसेल तेव्हा उपाशी राहणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, राज्ञी या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? मित्रांनो राज्ञी म्हणजे काय, राज्ञीला समानार्थी शब्द आहे राणी, आणि राणीला विरुद्ध लिंगी शब्द कोणता असणार आहे मग, राजा. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, दुधुंबी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो दुधुंबी म्हणजे काय, तर मोठा ढोल, ज्याला आपण काय म्हणतो, नगारा असं म्हणतो. आणि मित्रांनो त्यासाठी कोणता शब्द पर्यायात आलेला आहे, नौबत, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस, दिग्मूढ होणे म्हणजे काय? मित्रांनो, दिग्मूढ होणे म्हणजे काय? स्तंभित होणे किंवा काय करावे हे न सुचणे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे. दिग्मूढ होणे, काय करावे ते न सुचणे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा या वाक्यातील अलंकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये काय दिलेलं आहे? झाले बहु, होतील बहु, आहेत बहु, परंतु याच्यासारखा हा एकटाच आहे. मग या ठिकाणी काय म्हटलं गेलेलं आहे? या वाक्यामध्ये उपमेयाला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येत नाहीये, तर त्याला स्वतःचीच उपमा दिली गेली आहे, म्हणून या ठिकाणी अनन्वय अलंकार असेल. पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे, अनन्वय अलंकार कधी असतो? जेव्हा उपमेयाला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येत नाही म्हणून त्याची स्वतःची उपमा दिली जाते, त्याला काय म्हणायचं? अनन्वय अलंकार. दुसऱ्या प्रकारे काय म्हणता येईल? जेव्हा उपमेय हे उपमेयासारखे एकमेव असते, त्याची तुलना दुसऱ्या कशाशीही करता येत नाही, अशा वेळी काय म्हणायचं? अनन्वय अलंकार आहे असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार बरोबर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पुढील पर्यायापैकी योग्य पद्धतीने लिहिलेला शब्द कोणता तो पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, कोट्याधीश चुकलेला आहे, काय असतं? कोट्यधीश असतं. ठीक आहे, म्हणजे हे चुकलं. विशेषमध्ये श दोन नंबरला असतं आणि षटकोनाचं श तीन नंबरला असतं, म्हणजे हे देखील चुकलं. आणि मनस्थितीमध्ये काय असतं? एक विसर्ग असतो, तो या ठिकाणी नाहीये, म्हणजे हे देखील चुकलं. परंतु पृथक्करण हा शब्द योग्य आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बालकवी कोणाला म्हटले जाते? मित्रांनो, बालकवी म्हणून त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना ओळखलं जातं, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला लेखक आणि त्यांची पुस्तके, लेखक आणि त्यांची टोपण नावे यांच्याबद्दल माहिती हवी असेल तर याची पी डी एफ आपण ऑलरेडी आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला ती पी डी एफ हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा आणि पी डी एफ सेक्शनमध्ये या पी डी एफ मिळवा. आता पुढे पहा प्रश्न क्रमांक तीस, मुले घरी लवकर गेली या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? मुले, आणि क्रियापद कोणतं आहे? गेली. आणि आपण काय पाहिलं होतं? जर वाक्यातील क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंग वचनानुसार बदललं तर कर्मणी, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग. मग या ठिकाणी काय होतंय? मुलेचं रूप बदलून पाहूया आपण. मुलेचं काय करूया? मुली करूया. मुले घरी लवकर गेली आणि मुली घरी लवकर गेल्या. मग या ठिकाणी काय होतंय? मुले गेली, मुली गेल्या, म्हणजे क्रियापदाचं रूप कर्त्याच्या रूपानुसार बदलतंय, म्हणजेच काय या ठिकाणी कर्तरी प्रयोग असणार आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे सराव प्रश्न. प्रश्न आहे, जेव्हा उपमेयाला कशाचीच उपमा देता येत नसून त्याला स्वतःचीच उपमा दिलेली असते तेव्हा डॅश डॅश अलंकार असतो. आता या ठिकाणी पाहायचं आहे उपमा, अनन्वय, रूपक, उत्प्रेक्षा. आपण व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती पाहिलेली आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्हाला नक्की येईल. ज्यांना ज्यांना उत्तर येईल त्यांनी व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओमधील सर्व माहिती आणि सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित समजली असतील. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे समजली असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसं त्याचबरोबर पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. त्याचबरोबर दररोज शंभर प्रश्नांचा सराव करण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.